नुकत्याच सौदी अरेबियावरून आलेल्या चौवेचाळीस वर्षीय व्यक्ती मंकी पॉक्स पॉझिटिव्ह आढळल्याने राज्यातला हा पहिलाच रुग्ण धुळ्यात आढळल्याने आरोग्य यंत्रणा चांगलेच अलर्टवर आली आहे. त्याच्यावर भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू असून त्याच्या संपर्कात आलेल्या व्यक्तींचा शोध सुरू असल्याची माहिती हिरे वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनाकडून देण्यात आली आहे. जगभरात धुमाकूळ घातलेल्या मंकी पॉक्सचा रुग्ण धुळ्यात आढळल्याने धुळ्यातल्या आरोग्य यंत्रणा चांगल्याच कामाला लागल्या आहेत. राज्यातला हा पहिलाच रुग्ण धुळ्यात आढळल्याने आरोग्य यंत्रणा देखील सतर्क झाल्या आहेत. त्याच्यावर हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या स्वतंत्र कक्षात उपचार सुरू आहे. हा आजार संसर्गजन्य असल्याने नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जिल्हा परिषदेच्या छप्पन गटांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचा आरक्षण मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी राखीव असल्याने जिल्ह्यातील आठही गटांमध्ये जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांची लढत रंगणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आलेल्या आरक्षण सोडतीचं लहान विद्यार्थ्यांच्या हस्ते चिठ्ठी काढत सोडत करण्यात आली. यात कुसुंबा, सोनगीर, बोरकुंड, वर्षी, शिरूड, दुसाने, हेंद्रुण हे आठ गट मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी राखीव आहे. या आठ गटांमध्येच अध्यक्षपदाच्या चुरस रंगणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर यांच्यासह प्रशासनातील अधिकारी व इच्छुक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहा ते सात महिन्यापासून धुळे जिल्हा परिषदेवर प्रशासक बसलेला होता, किंबहुना महाराष्ट्रामधल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज सुरू होतं. त्यामुळे लोकशाही पद्धतीने जी नागरिकांची कामं झाली पाहिजे ती तशा पद्धतीनं कामं होत नव्हती आणि म्हणून नागरिकांमधून विशेष करून मोठ्या प्रमाणात दबाव होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लवकरात लवकर पार पडाव्यात ही नागरिकांच्या मनातली इच्छा होती. आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने निवडणूक घेण्याच्या संदर्भातला पुढाकार या ठिकाणी घेतला. जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या, मतदान यादीचं प्रारूप या ठिकाणी जाहीर करण्यात आलं आणि आज आरक्षणाची तारीख होती तेरा तारखेला महाराष्ट्रभर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सभापती आणि अध्यक्षपदाचं आरक्षण आरक्षण हे घोषित झालेलं आहे. पण त्या गटामध्ये आणि गणामधलं आरक्षण घोषित करण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ड्रॉ काढण्यात आला. त्याच्यामध्ये तेवीस जागा ह्या अनुसूचित जमातीसाठी राखीव असणार आहेत, तीन जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव असणार आहेत, त्याच्यामध्ये पंधरा जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत आणि पंधरा जागा या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत. तेवीस अनुसूचित जमातीपैकी बारा जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या, तीन अनुसूचित जातीपैकी दोन जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या, पंधरा नागरिकांच्या मागास प्रवर्गापैकी आठ जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आणि सर्वसाधारणच्या पंधरा जागांपैकी सात जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. म्हणजे पन्नास टक्के आरक्षणाप्रमाणे अठ्ठावीस जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या, अठ्ठावीस जागा या सर्वसाधारण आहेत. आणि अशा पद्धतीने बऱ्याच दिवसापासून ज्या निवडणुकांचं कुतूहल लागलेलं होतं, निवडणुकांचं बिगुल कधी वाजेल अशी सर्वांच्या मनामध्ये भावना होती. विशेष करून आज भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावर आनंद आहे, उत्साह आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा धुळे जिल्हा परिषदेवर आणि चारही पंचायत समितीवर फडकेल, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. प्रभाग क्रमांक दोन मधल्या मातोश्री नगर व पांडवनगरच्या नागरिकांनी मूलभूत सुविधांसाठी शेकडोंच्या संख्येने नागरिकांनी एकत्र येऊन मनपा गाठले व नागरिक सुविधा देण्याची मागणी मनपा प्रशासनाकडे केली आहे. मूलभूत सुविधा न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा देखील प्रभागातील नागरिकांनी दिला आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून मातोश्री नगर व पांडवनगर भागातील नागरिक मनपाचा सर्व प्रकारचा कर भरूनही मूलभूत सुविधा मिळत नसल्याने नागरिकांनी थेट मनपा गाठत नागरी सुविधा मिळवून देण्याची मागणी केली आहे. या प्रसंगी सुबोध पाटील, युवराज बोरसे, भालचंद्र सईकर, अरुण पाटील, रमेश कासार, दीपक मोरे यांच्यासह परिसरातील शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव युवराज भाटा बोरसे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी देवपूर भागातील प्रभाग क्रमांक दोन मधील मातोश्री नगर व पांडवनगर यांच्या गटारी व रस्त्यांच्या समस्येसाठी या ठिकाणी सुबोध पाटील आणि मी आणि हे सर्व मातोश्रीनगर आणि पांडवनगर राहणाऱ्या सर्व महिला आणि सर्व पुरुष मंडळी या ठिकाणी निवेदन द्यायला आलो आहे. आम्ही भेटलो आयुक्त उपायुक्त साहेबांना, त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर रस्ते तयार करू. आणि त्याच्यानंतर नवनीत साहेब, नवनीत सोनवणे साहेब यांनाही भेटलो. तुम्ही या धुळ्यात राहणारा मनुष्य आहे, तुम्हाला आश्वासन देतो लवकरात लवकर गटाराचं काम करून देऊ. ते सर्व या ठिकाणी घर बांधून राहतात, घरपट्टी भरतात, नळपट्टी भरतात, पण त्यांच्याकडे सुविधा नाही. तसेच ते लहान लहान मुलं त्यांचे शाळेत जातात, त्यांना लांब सोडावं लागतं आणि तिथून पायी पायी जावं लागतं. पावसाळ्यामध्ये खूप त्यांना चालण्याचाही त्रास खूप होतो. तर ही समस्या त्यांना मी मांडून सोबत पाटीलला मी सोबत येऊन समस्या सांगितली आहे. समस्याचं निराकरण ते करणार आहेत, आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
तुम्ही आता निवेदन दिलं.
आणि आश्वासन दिल्यानंतर तर परत आम्ही येणार, परत आंदोलन करणार या ठिकाणी, तीव्र आंदोलन करणार या ठिकाणी.
माझे नाव सोनाली जितेंद्र गुरव. मी पांडवनगर मातोश्री नगरची रहिवासी. तिथे आम्ही वीस वर्षापासून रहिवासी असून तिथे अजून कुठल्याही मूलभूत सुविधा नाहीत आम्हाला. रस्ते, सांडपाण्या पाण्याचा प्रश्न खूप मोठा गंभीर झाला आहे आमच्याकडे. तो लवकरात लवकर सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहे. तर ते लवकरात लवकर आयुक्त साहेबांनी ते आमचं मागणी पूर्ण करावी आणि आमचा तो प्रश्न सोडवावा अशी आमची पूर्ण अ, नम्र विनंती आहे. आता तसंच बोलू का? आम्ही वीस वर्षापासून अ, तिथले रहिवासी असून आमचे मुलं, म्हातारे लोकांना डेंग्यूची, मलेरियाची साथ चालू आहे. घरोघर दवाखाना चालू आहे आमचा. सगळे दवाखान्याचे बिलं भरतायत, ऍडमिट आहेत दवाखान्यांमध्ये. तर ते लवकरात लवकर तो प्रश्न आमच्या मार्गी लागावा. एकही नगरसेवक नगरसेवक
आजपर्यंत एक बी नगरसेवकांनी काहीच केलं नाही. हे पण आम्हाला पाहिलं.
आम्हाला माहिती नाही त्या एरियातला कुठला नगरसेवक आहे असं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. अक्कलकुवा पोलिसांनी मोरंबा गावात छापा टाकून बनावट दारू तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी बनावट दारू निर्मितीचे साहित्य, यंत्रसामुग्री, मोबाईल फोन आणि दोन वाहने असा एकूण तीस लाख चौसष्ट हजार दोनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुप्त माहितीनुसार रीना पाडवी या महिलेने आपल्या घराजवळील गोदामात काही इसमांच्या मदतीने बनावट दारू तयार करून विक्री करण्याचा व्यवसाय सुरू केला होता. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सारंग नवलकार यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी अकरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी छापा टाकला. कारवाईत रीना पाडवी राहणार मोरंबा हिच्यासह उत्तर प्रदेश व बिहारमधील पाच इसमांचा सहभाग आढळून आला.
त्यांच्याकडून प्लास्टिक बाटल्या, बॉटलिंग मशीन, रसायने, अल्कोहोल मीटर, लेबल्स व बनावट दारू असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी सर्व आरोपींविरोधात अक्कलकुवा पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर व महाराष्ट्र दारूबंदी नियम कलम पासष्ट बी, पासष्ट सी, पासष्ट डी, पासष्ट ई, पासष्ट एफ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी एक अ, गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस स्टेशन अक्कलकुवा हद्दीतील एक मोरंबा म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये ए, एक महिला ही तिच्या घराच्या पाठीमागे गोडाऊनमध्ये अ, बनावट दारू तयार करून त्या ठिकाणी अ, विक्री करत आहेत. अशा माहितीवरून अशा मिळालेल्या माहितीवरून अ, ही माहिती आम्ही माननीय वरिष्ठ अधिकारी यांना दिली आणि त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशावरून आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि अ, त्या ठिकाणी आम्ही रेड केला असता, एक छापा टाकला असता मिळालेल्या माहितीबाबत आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री ए, आशित कांबळे साहेब आणि आमचे उपविभागीय अधिकारी श्री सुभाष भोये सर यांना घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही सदरच्या ठिकाणी जाऊन छापा टाकला. छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला अ, पाच आरोपी हे अ, बनावट दारू तयार करताना त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आम्हाला आणि अ, त्यांच्याकडून जवळपास अ, बनावट दारू तयार करण्याचे जे साहित्य आहे त्याच्यामध्ये लेबलिंग आहे, बॉटलिंग आहे, अनेक प्रकारचे काही केमिकल आहेत, अ, काही साहित्य आहे, इतर काही साहित्य आहेत, ते मशीन आहे, ते बॉटलिंग करण्याची मशीन आहे, असे साहित्य एकूण तीस लाख सहाशे ए, हजार सहाशे रुपयाचा माल त्या ठिकाणी आम्हाला मिळून आलेला आहे. आरोपींना आम्ही पकडून अ, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. याच्यातील मुख्य जी आरोपी आहे रीना पाडवी, की ज्या रीना पाडवी हे घटनास्थळावरून फरार फरार आहेत, त्यांचा आम्ही आता शोध घेऊन त्यांना गुन्ह्यामध्ये अटक करणार आहोत. आरोपींना अटक केली असून आरोपीला म- म- विद्यमान न्यायालयासमोर हजर करून अ, पाच दिवसाची अ, कस्टडी त्या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे आणि या तपासादरम्यान आणखी काही या गुन्ह्यातील काही आरोपी आहेत का आणि हा जो माल आहे, बनावट तयार केलेला माल जो आहे त्या ठिकाणी कुठं विक्रीला जात होता आणि त्या ठिकाणी आणखी काही लोक त्या ठिकाणी त्या गुन्ह्यामध्ये समाविष्ट आहेत का त्याबाबत अ, मा- माहिती घेणार आहोत आणि पुढील कारवाई करत आहोत.
ही कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास पोलीस निरीक्षक सारंग नवलकार करत आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.
भडगाव तालुक्यातील पंचायत समिती गटाचे आरक्षण सोडित सोडत पद्धतीने आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता भडगाव शहरातील पंचायत समितीतील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात सोडचिठ्ठी काढून जाहीर करण्यात आले. भडगाव तालुक्यातील कजगाव अनुसूचित जमाती महिला, वाडे अनुसूचित जमाती महिला निघाले आहे. तसेच वडजी सर्वसाधारण, गुडे सर्वसाधारण, गिरड ओबीसी महिला, आमर्दे सर्वसाधारण, वाडे अनुसूचित जाती आरक्षण काढण्यात आले असल्याची माहिती भडगाव तहसीलदार शीतल सोलाटे यांनी दिली आहे. याप्रसंगी उपस्थित उपविभागीय अधिकारी चाळीसगाव प्रमोद हिले, भडगाव तहसीलदार शीतल सोलाटे, भडगाव नायब तहसीलदार संजय सोनवणे, माधव कोली, पंकज भागवत, दिलीप राजपूत, योगेश पाटील तसेच भडगावचे सर्व पक्ष पदाधिकारी व तहसीलदार कार्यालयाचे कर्मचारी व पत्रकार उपस्थित होते.
मार्गदर्शन जे आहे नऊ दहा पंचवीस याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की महिलांना आरक्षण देणे ही बाब समांतर आरक्षण देणे ही समांतर आरक्षणाखाली येत असल्याने अनुसूचित जाती आणि जमाती ह्याच्यामध्ये मागील निवडणुकीमध्ये ती जागा जर त्या प्रवर्गातल्या महिलेकरता आरक्षित असेल तर या निवडणुकीत ती जागा महिलेकरता आरक्षित होणार नाही. तसेच जर मागील निवडणुकीत ती जागा महिलेकरता आरक्षित नसेल तर या प्र या निवडणुकीमध्ये ती जागा त्या प्रवर्गातील महिलेकरता आरक्षित होईल. आता अनुसूचित जाती आणि जमाती ह्या दोन्हींचं मागचं जे आरक्षण होतं आपल्या याच्यामध्ये ते महिलेकरता आरक्षित नव्हतं, त्यामुळे अनुसूचित जाती आणि जमाती हे दोन्ही गट यावेळी अनुसूचित जाती जमाती महिला या प्रवर्गाकरता आरक्षित होत आहेत. अनुसूचित जमातीसाठी कसगाव महिला, अनुसूचित जातीसाठी वाडे महिला. अशा प्रकारे आपल्या सहा गणांपैकी आपल्याला तीन ज्या महिला द्यायच्या होत्या त्यातल्या दोन महिलांचं आरक्षण आपलं फिक्स झालेलं आहे. नमस्कार. आज दिनांक तेरा दहा पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी चाळीसगाव श्री प्रमोद हिले सर यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या नियम दोन हजार पंचवीसनुसार पंचायत समितीचे निर्वाचन गण आरक्षण सोडतीने काढण्याबाबत या ठिकाणी बैठक घेण्यात आली. त्यामध्ये पंचायत समिती निर्वाचन गणामध्ये खालीलप्रमाणे आरक्षण हे निघालेले आहे. सर्वप्रथम अनुसूचित जाती वाडे गट अनुसूचित जाती स्त्री, कसगाव गट एक गण एकशे वीस कसगाव अनुसूचित जमाती स्त्री, एकशे सोळा गिरड नामाप्र स्त्री व या व्यतिरिक्त एकशे पंधरा आमर्दे सर्वसाधारण, एकशे अठरा गुडे सर्वसाधारण व एकशे सतरा वडजी सर्वसाधारण प्रवर्ग याकरिता हे सहाही गण आरक्षित करण्यात आलेले आहे. सर्व सा या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व राजकीय पदाचे अ, पक्षांचे पदाधिकारी, विविध प्रतिनिधी तसेच मीडिया प्रतिनिधी, सर्वसामान्य नागरिक यांना असं सांगण्यात येत आहे की आज या ठिकाणी जे आरक्षण आपण काढलेलं आहे त्याबाबत जर पंचायत समित्यांमधील या प्रारूप आरक्षणावर आपल्याला काही हरकती घ्यायच्या असतील किंवा सूचना सादर करायच्या असतील तर त्याबद्दलचा कालावधी हा चौदा दहा पंचवीस ते सतरा दहा पंचवीस हा आहे. आपल्या ज्या काही हरकती सूचना असतील त्या आपण तहसील कार्यालय येथे या विहित कालावधीमध्ये दाखल कराव्यात. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांनी या कार्यक्रमाला व्यवस्थित प्रतिसाद दिला तसेच शांततेत ही प्रक्रिया पार पडली, याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन व धन्यवाद. Thank you.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. प्रकाश येथील तापी नदीवरील असलेल्या नवीन पुलाचे डांबरीकरणाचे काम पूर्ण झाले असून आठवडाभरात वाहनांसाठी पूल सुरू करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. प्रकाश येथील तापी नदीवरचे नवीन पुलाचे काम सुरू होण्यासाठी अनेकांना संघर्ष करावा लागला होता. अनेक वेळा रास्ता रोको आंदोलन व निवेदन देण्यात आले होते. सध्या स्थितीत पुलाचे काम पूर्ण झाले असून काही दिवसातच वाहतुकीसाठी पूल सुरू होणार आहे. वाहतूक कोंडीपासून वाहनधारकांना सुटका मिळणार असून मागील वर्षी दहा ते बारा वेळी वाहतूक कोंडी झाली होती. दोन वेळा ते चक्क रुग्णवाहिका देखील या वाहतूक कोंडीमध्ये सापडल्याचं चित्र समोर आलं होतं. प्रतिनिधी शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर.